महाबळेश्वरच्या स्ट्रॉबेरीचा गोडवा आता पालघरकरांनाही सहज चाखता येणार आहे. अगदी जवळच स्ट्रॉबेरी आता उपलब्ध होणार आहे. डहाणूच्या वेती येथील एका शेतकऱ्याने आपल्या शेतीत ऑर्गॅनिक स्ट्रॉबेरीचा यशस्वी प्रयोग केला आहे. कैलास बसवत यांनी आपल्या 8 गुंठे वडिलोपार्जित जागेत ऑर्गॅनिक स्ट्रॉबेरी लागवडीचा यशस्वी प्रयोग केला आहे. पालघर जिल्ह्यातील देखील डिसेंबरनंतर कडाक्याची थंडी पडत असून डिसेंबरच्या सुमारास कैलास बसवत यांनी हिमाचल प्रदेश येथून रोप आणून आपल्या शेतीत लागवड केली. मात्र यासाठी त्यांनी संपूर्णपणे ऑर्गॅनिक पद्धतीने पीक घेण्यास सुरुवात केली असून सध्या या स्ट्रॉबेरीला चांगलाच बहर आलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी पारंपरिक भारतीय शेतीकडेच आपला कल न ठेवता आता पर्यायी शेतीकडे वळावं, असं आवाहन देखील शेतकरी कैलास बसवत यांनी जिल्ह्यातील इतर शेतकऱ्यांना केलं आहे.
नमस्कार, मी कैलास बसवत, पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यामध्ये वेती या गावामध्ये राहतो. आम्ही इथे पहिल्यांदाच वेती गावामध्ये स्ट्रॉबेरी लागवड हा प्रयोग यशस्वीरित्या केलेला आहे. आमच्याकडे क्षेत्र कमी असल्यामुळे जास्तीत जास्त नफा देणारं पीक निवडा म्हणून आम्ही स्ट्रॉबेरी पिकाकडे वळलो. साधारणतः आम्ही हा 7 ते 8 गुंठ्यामध्ये हा प्रयोग साठी स्ट्रॉबेरीची लागवड केलेली आहे. स्ट्रॉबेरी लागवडीसाठी आम्हाला जे प्रशिक्षण भेटलं ते आम्ही कृषी विज्ञान केंद्र आणि पंचायत समितीच्या मार्फत आम्ही ह्या स्ट्रॉबेरी लागवड हा प्रयोग केलेला आहे. आतापर्यंत या स्ट्रॉबेरी लागवडीसाठी आमचा खर्च हा जवळजवळ 30 ते 40 हजार झालेला आहे. ही रोपं जी आम्ही आणली स्ट्रॉबेरीची, चासर आणि एक विंटर डाऊन करून व्हरायटी आहे, ही आम्ही हिमाचल प्रदेशामधून आयात केली. पर रोप 10 रुपयाला आम्हाला पडलं. आतापर्यंतच्या याच्यामध्ये खर्च झाला 30-40 हजारपर्यंत आमचा खर्च झाला आणि आता आमची स्ट्रॉबेरी दर दिवसाला एक 4 ते 5 किलो स्ट्रॉबेरी निघत आहे. पूर्ण सेंद्रिय पद्धतीने तयार केल्यामुळे यांना चांगली मागणी मिळत आहे आणि पर केजी 400 रुपयेप्रमाणे आम्ही हे विक्री पण करत आहेत. आतापर्यंत आता हे 2 महिने पीक चालेल आणि 2 महिन्यामध्ये आम्हाला एक 70 ते 80 हजाराचा उत्पन्न अपेक्षित आहे. धन्यवाद.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.